नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Manisha swapnil kare या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आज काय स्वयंपाक बनवतीये तर बघा आज, कारण की आमच्या धोंडिया मातेची यात्रा आहे, तर आज आम्ही नैवेद्य बनवतोय. चला, मम्मींनी थोडंसं पाणी, गूळ आणि मीठ आणि थोडंसं तेल टाकून घेतलंय त्यामध्ये. नंतर त्याला उकळी आल्यानंतर मी गव्हाचं पीठ टाकते, मम्मी हलवत आहे. तर चला आता खिशी घेऊन झाली की आम्हाला गोड चांदक्या बनवायचे आहे नैवेद्यासाठी. आमच्याकडे नैवेद्याला गोड चांदक्या करत्या, आखाड्यामध्ये नैवेद्य करते त्यासाठी. तुमच्याकडे काय बनवता कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आता झालंय पीठ मळून, मम्मी लाटताय. मम्मीनी लाटलं का मी कापणार आहे, कापून घेते. आता एवढ्या कापलंय, झाल्यावरती दाखवते. एव्हा आता माझ्या कापून झालंय सर्व. तर आहे ना आता मी तेल तापत ठेव. चला आता मी तेल तापत ठेवलंय. आता मला कुरडया तळायच्या आहे, तर मी कुरडया तळून घेते. आता माझ्या कुरडया तळून झाले, मी आता गोड पुऱ्या तळतीये. आता गोड पुऱ्या तळून घेते. थोडे माझे कपडे बाकी होते, मी कपडे धुत होते, मग मम्मी भजे काढताय. तर बघा आता थोडे काढले, एवढे बाकी आहे. तर चला आता मी नैवेद्य भरून घेते. नैवेद्य पण भरून झाले.
आम्हाला मम्मीने नैवेद्य पण ठेवायला लावले आणि परत जत्राला पण जायचंय. आज चाललो आम्ही दोघं ते कामावरून आल्यावरती. चला
चला आता मी म्हसोबाच्या मंदिरात आले, तर चला आता नैवेद्य ठेवून घेते. चला नंतर भेटते. खुर्चीवर बसून बघा कसा माझा व्हिडिओ काढताय.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तोपर्यंत बाय.